नमस्कार. जर तुम्हाला वजन कमी करायचे आहे, पोटाची चरबी कमी करायची आहे, कंबर बारीक करायची आहे, वजन खूप वाढल्यामुळे गुडघे दुखत आहेत, उभे राहून एक्सरसाइज करू शकत नाही, तर ह्या खाली बसून एक्सरसाइज नक्की करा. एकदम सोप्या आहेत. या सर्व एक्सरसाइज करून तुम्ही तुमचे वजन तर कमी करू शकताच, पण गुडघेदुखी, कंबरदुखी देखील बरी करू शकता. एकदा करून बघाच. सुरुवातीला हळूहळू स्टार्ट करा. बटरफ्लायमध्ये बसून मांड्या वर खाली करायचेत, पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे.
आता हात समोर ठेवा, जमिनीवर टेकवा. श्वास घेत वरती या, श्वास सोडत खाली जमिनीवर डोकं लावा आणि होल्ड करा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. श्वास घेत वरती. पुन्हा एकदा करूया. श्वास सोडत खाली जमिनीवर डोकं लावण्याचा प्रयत्न करा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. रिलॅक्स. श्वास घेत वरती, श्वास सोडत बाजूने हात खाली, दोन्ही पाय साईडला. आपल्याला करायचे कोणासन. विरुद्ध हात विरुद्ध पाय. उजवा हात डाव्या पायावर, डावा हात पूर्ण मागे न्यायचा, मागे वळून बघा आणि होल्ड करा, थांबायचंय. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आता विरुद्ध बाजूने करायचा. आपल्या मागच्या हाताकडे पाहायचंय, होल्ड करा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आता आपण अल्टरनेट करायचे कोणासन. एक असं, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. रिलॅक्स. हात समोर घ्या. श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली, डोकं लावा जमिनीला. होल्ड करा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. श्वास घेत वरती या. पुन्हा एकदा करायचे. श्वास सोडत खाली, डोकं लावा जमिनीला, थांबायचंय. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. श्वास घेत वरती, श्वास सोडत बाजूने हात खाली. रिलॅक्स. पाय समोर घ्या, सरळ दंडासनात बसायचंय. करूयात आता नौकासन. करायची सुरुवात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. विरुद्ध बाजूने करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. करूया पदहस्तासन. श्वास घेत दोन्ही हात वरती, श्वास सोडत खाली जायचं. एक, श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. दोन, श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. तीन, श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. चार, करत राहायचे. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. श्वास घेत वरती, दोन्ही हात बाजूने खाली. आता पश्चिमोत्तानासन करायचे. दोन्ही हात समोर घ्या पायांवर. श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली यायचं. आपले अंगठे पकडा आणि गुडघे ताट ठेवून गुडघ्याला नाक लावण्याचा प्रयत्न करा. होल्ड करा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. श्वास घेत वरती, श्वास सोडत बाजूने हात खाली. रिलॅक्स. चला पाठीवर झोपून करूयात. पाठीवर झोपून घ्या सर्वांनी. पाठीवर झोपायचंय. आता करूया अर्ध हलासन. दोन्ही पाय श्वास घेत वरती आणायचे. दोन्ही पाय एक साथ श्वास भरत वरती. आपले चवडे ताणलेले होल्ड करा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. श्वास सोडत दोन्ही पाय खाली. अल्टरनेट एक एक पायाचं हलासन करायचं आहे आपल्याला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. रिलॅक्स. दोन्ही पाय खाली. आता दोन्ही पायांनी शून्य बनवायचं आहे. करूयात शून्य, दोन्ही पाय जुळवून. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. विरुद्ध बाजूने करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. चला दोन्ही हात आपल्या डोक्याखाली घ्या. मर्कटासन करायचे आपल्याला. पाय दुमडून वरती घ्या. आता दोन्ही पाय डावीकडे, नजर उजवीकडे, गुडघ्यावर गुडघा टेकलेला. थांबायचंय, होल्ड करा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आता विरुद्ध बाजूने करा. होल्ड करा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पायमध्ये घ्या आणि सरळ करा. रिलॅक्स. सर्वांनी पोटावर यायचंय, करायचंय आपल्याला भुजंगासन. पोटावर झोपून घ्यायचं. करूयात आता भुजंगासन. दोन्ही हात आपल्या छातीच्या बाजूला ठेवा आणि श्वास भरत आपल्या कमरेवरचा भाग पूर्ण उचलायचे, हात सरळ करायचे. श्वास भरत वरती यायचं, वरती पाहायचे, होल्ड करायचं. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. श्वास सोडत खाली या आणि मकरासनमध्ये थोडी रेस्ट घ्या. दोन्ही हात आपल्या डोक्याच्या खाली, आता आपण पुन्हा एकदा रिपीट करणार आहोत भुजंगासन. दोन्ही हात आपल्या छातीच्या बाजूला ठेवायचे, दोन्ही पाय जुळलेले. श्वास भरत कमरेवरचा भाग पूर्ण वरती उचला. यावरती थांबायचे. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. श्वास सोडत खाली, रिलॅक्स. मकरासनमध्ये थोडी रेस्ट घ्यायची आहे. आपल्या डोक्याखाली हात ठेवा.
या सर्व एक्सरसाइज तुम्ही नक्की करा. वजन कमी करण्याबरोबरच जर तुम्हाला डायबिटीज असेल, थायरॉईड असेल तर ते देखील पूर्णपणे बरे होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.